नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ यामधील सराव संच तीन पॉईंट चार अभ्यासत आहोत. यामधील सहा उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न क्रमांक सात बघा काय आहे. आकृतीमध्ये एम कंस एन एस बरोबर एकशे पंचवीस अंश, एम कंस ई एफ बरोबर सदोतीस अंश, तर कोन एन एम एस चे माप काढा. इथे तुम्हाला एक आकृती दिसतीये वर्तुळाची, त्याला दोन ज्या रेषा आहेत त्यांनी वर्तुळाला छेदलेलं आहे आणि त्या वर्तुळाच्या बाह्य भागामध्ये एम या बिंदूला बिंदूमध्ये एकमेकींना त्या जाऊन छेदतात. तर वर्तुळाला जी एम एन ही रेषा छेदते त्याचे ती बिंदू ई मध्ये म्हणजे ई एन ही एक रेषा तयार होते. एम ही ते ई काय आहे त्या एम एन रेषेचा रे बिंदू आहे, म्हणजे तो वर्तुळावरचा एक बिंदू आहे. आणि एम एस ह्या रेषेचा एफ हा बिंदू आहे त्या रेषेवरचा, तो एफ हा बिंदू वर्तुळावरती आहे. तर मग आता या आकृतीच्या आधारे आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. यामध्ये बघा कसं सोडवायचं आहे. इथे आपण व ज्या रेषा बाह्य भागामध्ये वर्तुळाला छेदतात ते जे आपण बघितलेलं आहे प्रमेय, त्यानुसार हे आपण सोडवणार आहोत. म्हणून आकृतीमध्ये जीवा ई एन व जीवा एफ एस वर परस्परांना वर्तुळाच्या बाह्य भागात बिंदू एममध्ये छेदतात. वर्तुळाच्या जीवांना सामावणाऱ्या रेषा बाह्य भागात छेदत असतील तर त्या रेषांमधील कोनाचे माप त्या कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या फरकाच्या निम्मे असते. म्हणून आकृतीमध्ये कोन एन एम एस ने कंस एन एस व कंस ई एफ आंतरखंडित केले आहेत. म्हणून कोन एन एम एस बरोबर एक छेद दोन माप कंस एन एस वजा माप कंस ई एफ. म्हणून कोन एन एम एस बरोबर एक छेद दोन एक ब कंसामध्ये एकशे पंचवीस वजा सदोतीस बरोबर एक छेद दोन कंसामध्ये अठ्ठ्याऐंशी. म्हणून उत्तर काय येतं इथे चव्वेचाळीस. म्हणजेच आपल्याला कोन एन एम एसचं माप किती मिळतंय चव्वेचाळीस अंश. या प्रकारे आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. आता इथे पुढचा प्रश्न बघा. आकृतीमध्ये जीवा एस सी आणि जीवा डी ई बिंदू पी मध्ये छेदतात. जर कोन ए बी ई बरोबर एकशे आय एकशे आठ अंश आणि माप कंस ए ई बरोबर पंच्याण्णव अंश तर माप कंस डी सी काढा. आता इथे तुम्हाला एक वर्तुळ दिसतंय, त्यामध्ये जीवा ए ई सॉरी जीवा ए सी आणि जीवा डी ई एकमेकींना बी बिंदूमध्ये छेदताना तुम्हाला दिसत आहेत. त्यामध्ये त्यांनी कोन ए बी ईचे माप किती सांगितले? एकशे आठ अंश आणि कंस ए ई याचं माप त्यांनी पंच्याऐंशी अंश सांगितले. तर ह्या डी सी कंसाचं माप विचारले किती आहे. आकृतीमध्ये जीवा ए सी व जीवा डी ई परस्परांना वर्तुळाच्या अंतर्भागात बिंदू बी मध्ये छेदतात. वर्तुळाच्या जीवा एकमेकींना वर्तुळाच्या अंतर्भागात छेदत असतील तर त्या जीवांमधील कोणाचे माप त्या कोणाने आंतरखंडित केलेला कंस आणि त्याच्या विरुद्ध कोणाने आंतरखंडित केलेला कंस यांच्या मापांच्या बेरजेच्या निम्मे असते. यानुसार हा हे कारण आपल्याला इथे द्यायचं आहे. म्हणून कोन ए बी ई बरोबर एक छेद दोन माप कंस ए ई अधिक माप कंस डी सी. मग आता इथे त्यांची दिलेले आपल्याला जे माप आहेत ते लिहून घ्यायचे आहेत. एकशे आठ अंश बरोबर एक छेद दोन पंच्याण्णव अंश अधिक माप कंस डी सी. म्हणून एकशे आठ गुणिले दोन बरोबर पंच्याण्णव अंश अधिक माप कंस डी सी. आता इथे छे ब छेदातले दोन जे आहेत ते इकडे गुणाकारामध्ये दोन गेलेले आहेत, म्हणून दोनशे सोळा अंश बरोबर पंच्याण्णव अंश अधिक मापकंस डी सी. म्हणून मापकंस डी सी बरोबर दोनशे सोळा वजा पंच्याण्णव बरोबर एकशे एकवीस. म्हणजेच आपल्याला मापकंस डी सीचं किती मिळालेलं आहे? एकशे एकवीस अंश इतकं त्या कंसाचं माप आपल्याला मिळालेलं आहे. याप्रमाणे आपले हे दोनही प्रश्न सोडवून झालेले आहेत.